सप्तकोटीवर रामन कतिले ऋषी वाल्मिकाने ऋषी वाल्मिकाने अन त्यातून एक खून सांगतो ठेवा लक्ष ध्यान माझ्या.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर हे जिर चल जिर जिर भोजी.
श्रृंग ऋषीने आणून यज्ञ मांडला दशरथाने पिंड निघाले तीन यज्ञ पा झाला संपूर्ण माझ्या हरी.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर हे जिर चल जिर जिर भोजी.
पहिल्या पिंडामध्ये जन्मले भरत शत्रुघ्न दुसऱ्या पिंडामध्ये जन्म रे राम लक्ष्मण
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर हे जिर चल जिर जिर भोजी.
बाबा तिसऱ्या पिंडात तुम्हाला अन सांगतो रे खूण अन सांगतो रे खूण आणि अप्सरा झाली घार पिंड पाण्याला झडकून माझ्या हरी.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर हे जिर चल जिर जिर भोजी.
घरा घेऊन पिंडा गेली अन घर घेऊन पिंड गेली तिरी भवन दान अन त्या घारीला बघा पाहिलं दुसऱ्या घारीने माझ्या हरी.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर रे हे जिर रे तल जिर जिर भोजी.
पहा मंडळी, घारीने पिंड नेलेला आहे कैकईचा. आपण तर ती घार सांगितली, अप्सरा होती, पण तिथं एक दुसरी घार तयार झाली आणि त्या घारी घारीची भांडणं सुरू झाली. आणि पायामधून काही भाग पडला, ऐका लंकेमध्ये जाणे, लंकेमध्ये जाणे, त्या भागापासून त्रिजटा झाला बिभीषण माझ्या हरी.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर रे हे जिर रे तल जिर जिर भोजी.
आणि त्या भागापासून त्रिजटा आणि झाला बिभीषण माझ्या हरीला.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर रे हे जिर रे चल जिर जिर भोजी.
ऐका, तिथं एक सवाल आहे. ज्याप्रमाणे त्यांनी मला घार विचारली, त्या घारीचं नाव काय? सुवर्चना नाव होतं त्या घारीचं, अप्सरा होती. पण ही दुसरी घार, ह्या घारीचं काय नाव होईल? हे शहराने आपल्या बारीत सांगितलं बरं होईल. ठीक आहे, चला. घार पिंड घेऊन गेली गिरीभवन जाणे, पर्वतावरती होती अंजनी, पाहिलं घारीने माझ्या हरी.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर रे हे जिर रे चल जिर जिर भोजी.
बाबा अंजनीच्या हाती पिंड, अंजनीच्या हाती पिंडात सोडला वाऱ्याने. अंजनी निव पिंड पाहता त्याला भक्षण माझ्या हरी.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर रे हे जिर रे चल जिर जिर भोजी.
पिंड भक्षिता राहिला अंजनी जाणे, अव अंजनी जाणे. आणि त्याच भागापासून बघा जन्मले हनुमान माझ्या हरी.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर हे जिर चल जिर जिर भोजी.
जाता जाता समोरच्या पार्टीला सवाल सवाल लक्षपूर्वक ऐका. ती मगाची शंका होती दुसरी गा, पण हा सवाल काय? बाबा जन्मता तवा लंगूट मारुतीला, जन्मता लंगूट मारुतीला सोन्याचा घ्यावा ऐकून, आव घ्यावा ऐकून. कुणी दिला लंगूट गर्भामध्ये एवढे द्यावा सांगून माझ्या हरिरामा.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर हे जिर चल जिर जिर भोजी.
अन कुणी दिला लंगूट मारुतीला शाहिरा द्यावा सांगून माझ्या हरी.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर हे जिर चल जिर जिर भोजी.
अन देवंग बाबाजी बासादी माझे मती दिली त्याने, अव मती दिली त्याने. रामचंद्र कवी करीतो घ्यावे ऐकून वैर.
वैरे रे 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 जिर दा जी ग जी जिर दा जी ग जी जी ग जी.